नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुळजाभवानीच्या विजयादशमीच्या सीमोल्लंघनाची पालखीचे तुळजापूरला प्रस्थान. अहिल्यानगर तुळजापूरला नवरात्र उत्सवात दसऱ्याला सीमोल्लंघनाचं ज्या पालखीत देवीला नेले जाते ती तुळजाभवानी देवीच्या मानाचे पालखीचे आज नगरमधून स्टेट बँक चौकातील विजय हनुमान मंदिर येथून विधिवत पूजा करून प्रस्थान करण्यात आले. पालखीसोबत यावेळी पालखीचे मुख्य मानकरी बुऱ्हाणनगरचे पुजारी सुदाम जगन्नाथ भगत, ज्ञानेश्वर गोकुळ भगत, शिवराम उत्तम भगत, संतोष मधुकर भगत, देविदास भीमराव भगत तसेच सागर बाळासाहेब भगत, दीपक प्रभाकर भगत, मंगेश शिवाजी भगत, वसंत गणपत भगत, निलेश बद्रीनाथ भगत आदींसह भाविक उपस्थित होते. गेली एक महिना पालखी नगरजवळील असंख्य गावात फिरल्यानंतर काल ती बोलेगावाला आली. आज सकाळी पाईपलाईन रोडवरून ती मारुती मंदिरात आली व पुढे रवाना झाली. कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या पालखीचा मान गेल्या एक हजारहून अधिक वर्षापासून बुऱ्हाणनगरच्या भगत परिवाराकडे आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठात तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचे महत्त्वाचे स्थान आहे. तुळजापूर येथील नवरात्र उत्सव काळात मूर्तीला पालखीमधून सीमोल्लंघन केले जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भोसले घराण्यासह राज्यातील अनेकांचे कुलदैवत असलेल्या कुलस्वामिनीच्या मंदिरातील प्रथा परंपरा शेकडो वर्षापासून आजही भक्तिभावाने अखंडपणे जोपासल्या जात आहे. सीमोल्लंघन नंतर कोजागरी पौर्णिमेपर्यंत पलंगावर निद्रिस्त अवस्थेत ठेवले जाते. ही परंपरा जोपासण्यासाठी लागणारी पालखी व पलंग पुरवण्याचा मान नगर शहराला लाभला आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शाने पावन बुऱ्हाणनगर येथून निघणाऱ्या तुळजाभवानी पालखी आज नगर शहरातून तुळजापूरकडे प्रस्थान होत आहे. गेल्या महिन्याभरापासून पालखीचा प्रवास हा नगर जिल्ह्यामध्ये अहोरात्रपणे चालू आहे. लाखो भाविकांनी आपलं सीमोल्लंघनासाठी आपले हात पालखीला लावून आज पालखी आम्ही आई साक्षात आई जगदंबेच्या सीमो सीमोल्लंघनासाठी तुळजापूरला रवाना करत आहे. जात असताना सोबत आम्ही सर्व भगत परिवार हजारो वर्षापासून ही परंपरा आम्ही जोपासत आहे. आज पहिल्या माळीला हिंगणगावमधून पालखी, दुसऱ्या माळीला नगर शहरात आल्यानंतर नगर शहर, त्यानंतर तिसऱ्या माळीला बुऱ्हाणनगर, त्याच्यानंतर भिंगार, त्यानंतर पुढील जे गाव आहे शहापूर, बाराबाभळी, केकती, पाथर्डी, मेहकरी, रांजणी, जाम, कवडगाव, पिंपळगाव असे खूप सारे गाव घेत घेत दरेवाडी, वाकुवाडी, नगर शहर पूर्ण, पाईपलाईन शहर, निंबळक, एम I D C असं सर्व गावांमध्ये नेहमीप्रमाणे प्रवास करून परंपरा जपून आज आम्ही भगत लोक आज तुळजापूरकडे प्रस्थान करत आहे. हे करत असताना नेहमीचे सर्व आम्ही आमचे जे काय पूर्वजांनी ज्या प्रथा रूढी परंपरा चालू केलेल्या आहेत त्या आम्ही आज तागायत जोपासत आहे. उद्या संध्याकाळी आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचल्यानंतर संध्याकाळी तिथे लाखो भाविकांच्या हजारो सेवकांच्या सोबत सीमोल्लंघनाच्या कार्यक्रमाची मिरवणूक हा आद्य आमचे जनक श्री संत जानपती देव भगत ज्यांना श्री तुळजाभवानी देवीचा साक्षात वर होता की पलंग पालखी घेऊन या, त्या पलंग पालखीमध्ये आम्ही सीमोल्लंघन व दसऱ्यानंतरची सीमोल्लंघनाची निद्रा करू. त्या समाधीस्थळाहून मिरवणूक निघते. या मिरवणुकीमध्ये अख्खं तुळजापूर शहर, भोपे पुजारी मंडळ, सर्व जे भक्तगण जे महाराष्ट्रात ते सर्व या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात व पहाटे तीन चार वाजता आम्ही आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये प्रवेश करतो व तिथे पालखीचा वट्टा आहे, त्या पालखीच्या वट्ट्यावर पालखी स्थानापन्न होऊन पुढील सर्व विधी चालू होतात. हे विधी चालू होत असताना सर्व आम्ही बुऱ्हाणनगर भगत परिवार आई जगदंबेला जो नैवेद्य घेऊन जातो तो नैवेद्य आम्ही दाखवल्यानंतरच तिथले भुते पुजारी त्यांच्या हाताने आई जगदंबेला उचलून पालखीमध्ये निद्रिस्त करतात व सीमोल्लंघनाचा कार्यक्रम चालू होतो. त्यानंतर ज्यावेळेस साक्षात आई जगदंबेला पालखीमध्ये बसवल्यानंतर पालखीच्या वट्ट्यावर ज्यावेळेस पालखीला बसवले जाते त्या ठिकाणी सर्व मुख्य भोगे पुजारी मंडळ हे आपला गोड नैवेद्य तिथं दाखवतात. तो नैवेद्य दाखवल्यानंतर पुन्हा देवी ही आम्ही नेलेल्या पलंगावर निद्रिस्त होते व पालखीचा जो दांडा आहे दांडा सोडून खालचा जो पाळणा आहे ज्यात आई साक्षात त्याच्यात झोपावते, सीमोल्लंघन खेळते, त्याचा आम्ही होम केला जातो व फक्त वरचा दांडा हा बुऱ्हाणनगरला पौर्णिमेनंतर परत येतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.